डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे आचार विचार संहिता. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 11 फेब्रुवारी 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल ज्या जयंत्या होतात, अनेक राजकीय पक्षांकडून, टोळ्यांकडून त्या हॅक केल्या जातात, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आचार विचार संहिता. दारू काम आणि नाचकामाभोवती. दारू काम आणि नाचकामाभोवती जयंत्या मयंत्या फिरायला लागल्या. दारू काम आणि नाचकामाभोवती जयंत्या मयंत्या फिरायला लागल्या. वैचारिक पेरणी होण्याऐवजी नको त्याच गोष्टी पेरायला लागल्या. वैचारिक पेरणी होण्याऐवजी नको त्याच गोष्टी पेरायला लागल्या. नको त्याच गोष्टी पेरायला लागल्या. पुन्हा एकदा पहिलं कडवं. दारू काम आणि नाचकामाभोवती. दारू काम आणि नाचकामाभोवती जयंत्या मयंत्या फिरायला लागल्या. दारू काम आणि नाचकामाभोवती जयंत्या मयंत्या फिरायला लागल्या. वैचारिक पेरणी होण्याऐवजी नको त्याच गोष्टी पेरायला लागल्या. वैचारिक पेरणी होण्याऐवजी नको त्याच गोष्टी पेरायला लागल्या. नको त्याच गोष्टी पेरायला लागल्या. ह्या गोष्टी का पेरल्या जातात, नको त्याची पेरणी का होते, याचा उलगडा सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. कुणी धंदा म्हणून पाहतो आहे, कुणी चंदा म्हणून पाहतो आहे. चंदा म्हणजे वर्गणी. कुणी धंदा म्हणून पाहतो आहे, कुणी चंदा म्हणून पाहतो आहे. खर्च तर होणारच, पण इथे नको नको तो पैसा वाहतो आहे. खर्च तर होणारच, पण इथे नको नको तो पैसा वाहतो आहे. इथे नको नको तो पैसा वाहतो आहे. जयंत्या म्हणलं की होऊ द्या खर्च, ही कार्यकर्त्यांची घोषणा असते. यावरतीच भाष्य सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणी धंदा म्हणून पाहतो आहे, कुणी चंदा म्हणून पाहतो आहे जयंतीच्या उत्सवाकडं. कुणी धंदा म्हणून पाहतो आहे, कुणी चंदा म्हणून पाहतो आहे. खर्च तर होणारच, पण इथे नको नको तो पैसा वाहतो आहे. खर्च तर होणारच, पण इथे नको नको तो पैसा वाहतो आहे. इथे नको नको तो पैसा वाहतो आहे.
सदरील वात्रटिकेचं शेवटचं पुढचं आणि तिसरं कडवं, जल्लोष असावा, उत्साह असावा. जयंत्यांचे हे अविभाज्य भाग आहेत. जल्लोष आणि उत्साह तर दिसलाच पाहिजे. म्हणून जल्लोष असावा, उत्साह असावा. जल्लोष असावा, उत्साह असावा, पण जयंत्यांचा धांगड धिंगा होऊ नये. उत्सव असावा, जल्लोष असावा, पण जयंत्यांचा धांगड धिंगा होऊ नये. वैचारिक जागर होण्याऐवजी, वैचारिक जागर होण्याऐवजी जयंत्यांचा टांगटिंग टिंगा होऊ नये. वैचारिक जागर होण्याऐवजी जयंत्यांचा टांगटिंग टिंगा होऊ नये. जयंत्यांचा टांगटिंग टिंगा होऊ नये. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, जल्लोष असावा, उत्साह असावा. जल्लोष असावा, उत्साह असावा, पण जयंत्यांचा धांगडधिंगा होऊ नये. जल्लोष असावा, उत्साह असावा, पण जयंत्यांचा धांगडधिंगा होऊ नये. आणि वैचारिक पेरणी होण्याऐवजी जयंत्यांचा टांगटिंग टिंगा होऊ नये. वैचारिक पेरणी होण्याऐवजी जयंत्यांचा टांगटिंग टिंगा होऊ नये. जयंत्यांचा टांगटिंग टिंगा होऊ नये. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आचार विचार संहिता. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.